आई, आज नाश्त्याला काय आहे?
matki. सर्वात आधी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रात्रभरातून मटकीला मोड कसे आणायचे ते बघूयात. एका पातेल्यात मी कोमट पाणी घेतले, त्यात एक वाटी matki टाकून एकदा हलवून घ्यायचं आणि आता झाकण लावून हे 6 ते 7 तास असंच ठेवायचं. कोमट पाण्यामध्ये matki भिजवून घेतल्यामुळे मटकीला मोड छान येतात आणि तिला वाससुद्धा येत नाही. आता हे बघा, त्यातले पाणी मी निथळून घेते. एका चाळणीमध्ये हे पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर सुद्धा थोडा वेळ अर्धा तास तरी ही matki आपल्याला अशीच ठेवायची. त्यानंतर आता काय करायचं, एक कढई घेतली, त्यामध्ये एक नॅपकिन ठेवायचा आणि त्यावर ती चाळण ठेवायची. अशा पद्धतीने कढईमध्ये नॅपकिन ठेवल्यामुळे काय होतं, त्याला छान ऊब भेटते आणि ऊब भेटल्यामुळे रात्रभरातून अगदी मस्त असे मोड आपल्या मटकीला येतात. बघू शकता तुम्ही, रात्रभर मी ही matki झाकून ठेवली होती. खूप छान असे मोड आपल्या मटकीला इथे आलेत, मस्तच. हे बघा, जवळून सुद्धा दाखवते आणि तुम्ही इथे बघू शकता आपली matki जरासुद्धा इथे चिकट किंवा चिवट झालेली नाही आणि तिला जरासुद्धा वाससुद्धा येत नाहीये. अगदी मस्त मोकळी आणि सुटसुटीत अशी ही matki आपली इथे आहे आणि मोडसुद्धा तिला खूप छान आलेत. आता ह्या मटकीपासूनच आज आपण नाश्त्यासाठी किंवा तुम्ही टिफिनलासुद्धा झटपट अशी भाजी कशी बनवू शकतात ते आज आपण बघणार आहोत. मी इथे 2 मीडियम साईजची कांदे घेतलीत, ती बारीक चिरून घेतली. आता एका कढईमध्ये एक 1.5 चमचाभर तेल घालायचं आणि तोवर आता मी इथे खलबत्त्यामध्ये आलं आणि लसूण बारीक करून घेते. आलं लसूणची पेस्ट इथे तयार करून घेतली. आता तेल गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले, थोडेसे हिंग घालायचं, त्यानंतर कढीपत्ता घालूयात आणि आपण चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकून आता कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. एखाद मिनिटभर कांदा परतवून झाला की लगेचच यामध्ये आता आलं आणि लसूणची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची, म्हणजे ती देखील छान व्यवस्थित परतली जाईल. तोवर आता मी इथे टोमॅटो देखील कट करून घेते. कांदा परतवून झाला की त्यात आता 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. आता हे सर्व मसाले मिनिटभर छान परतवून घ्यायचे. मसाले व्यवस्थित परतवून झाले की त्यानंतरच यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातला की त्यावर थोडेसे मीठ घाला, म्हणजे टोमॅटो ह्या पटकन शिजला जाईल. कारण मीठ घातल्यामुळे त्याला थोडे पाणी सुटते आणि टोमॅटो पटकन शिजला जाईल. एकदा व्यवस्थित हलवून घेतले. आता यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी टोमॅटो शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम करायची. 1-2 मिनिटानंतर मी इथे झाकण काढून घेतले. हे बघा, टोमॅटोला छान पाणी सुटले आणि त्यामुळे हे व्यवस्थित शिजले गेलेत. आता यामध्ये matki टाकून घ्यायची.
आपण इथे पाण्याचा जरासुद्धा वापर न करता अगदी झटपट आणि वाफेवरच ही matki बनवून घेतली आहे. matki टाकून झाली की चवीनुसार मीठ घालायचं. आपण टोमॅटोवर सुद्धा मीठ घातलंय, त्यामुळे मीठ हे बेतानेच घालायचं. व्यवस्थित मिक्स करून आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर मटकीला एक दणकून वाफ येऊ द्यायची. छान अशी वाफ आली की त्यानंतर हे बघा एक 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढून हलवून घ्यायचे व पुन्हा एकदा झाकण ठेवायचे आणि पुन्हा एक 4-5 मिनटं मीडियम फ्लेमवर matki छान शिजवून घ्यायची. मस्तच अशी आपली matki इथे शिजली गेली आहे, बघू शकता तुम्ही. आता कोथिंबीर घालायची आणि अगदी झटपट फक्त 10 मिनिटांमध्येच तुम्ही हे नाश्त्यासाठी matki बनवू शकता किंवा टिफिनला किंवा भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकतात. तर matki सर्व करताना त्यावर मस्त घरातलं ताजं घट्टसर असं दही घालायचं, थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि बारीक शेव आणि थोडी कोथिंबीर घालून ही matki सर्व करायची. आहा, एकदम भन्नाट असा बेत तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि ही शेवची रेसिपीसुद्धा मी अपलोड केली आहे. घरीच ही शेव फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. त्याचा व्हिडिओ हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.